रमा एकादशी अश्विन कृष्ण पक्ष एकादशी श्रीकृष्ण म्हणाले की आता तुला रमा एकादशीचे महात्मे सांगतो ते नीट चित्त देऊ नाही पूर्वी या पृथ्वीवर मुचुकून नानवाचा चक्रवर्ती राजा राज्य करीत होता तो अत्यंत पराक्रमी व सकळ गुण संपन्न असा होता तो देवांचे दैत्यापासून वेळोवेळी संरक्षण करीत असे त्याला चंद्रभागा नानवाची एक सुंदर व सद्गुणी मुलगी होती जेव्हा ती उपवर झाली तेव्हा तिचा विवाह शोभन नानवाच्या राजपुत्राबरोबर केला तो कुलशिलाने व सदगुणाने युक्त असून सुंदर होता विवाह अत्यंत थाटाने झाला या कार्यात स्वर्गाधिपती इंद्र मुचुकुंदाच्या बाजूने कारभारी होता दानधर्माचा पुर लोटला होता विवाह झाल्यानंतर दिवाळी सणानिमित्त शोभन सासऱ्याचे घरी आला होता पुढे बरेच दिवस मुचुकुंदाने त्याला ठेवून घेतले होते कार्तिक कृष्ण पक्षात दशमीचे दिवशी नगरात नेहमीप्रमाणे मुचुकुंदाने सेवकाकडून उद्यारमा एकादशी आहे तरी कोणीही अन्न सेवन करू नये अशी दवंडी पिटविली मुचुकुंदाची प्रजा धार्मिक होती पण मनुष्याच्या मनाचा ओढा विषयांकडे असल्यामुळे तो सर्वांना सत्कर्म करण्याकरिता अगोदर सावध करीत असे दुसरे दिवशी एकादशीचे दिवशी नगरातील सर्व लोक स्नानादी नित्य कर्म करून व अन्न उदक वर्ज करून विष्णू मंदिरात प्रेमाने हरिनाम स्मरण करीत व भक्तिभावाने हरिकथा ऐकत बसले पण मुचकुंडाचा जावई शोभन आपल्या बायकूच्या महालात तिच्याशी गुजगोष्टी करीत बसला दोन प्रहरानंतर त्याला अत्यंत भूक लागून तो तिला म्हणाला की लाडके राजाच्या कालच्या दवंडीप्रमाणे आतापर्यंत मी उपवास करण्याचा प्रयत्न केला आहे पण आता मला हा उपवास सहन होईना मला अत्यंत भूक लागली आहे भूकेने माझा प्राण अत्यंत व्याकुळ होऊ लागला आहे तरी मला काहीतरी खाण्याला दे शोभनचे ते भाषण ऐकल्यानंतर ती त्याची प्रार्थना करून म्हणाली की महाराज आज रमा एकादशी आहे आज जर अन्न सेवन केले तर तो महत्पाप लागेल या नगरात आज कोणीही लहान थोर सुद्धा इतकेच नव्हे तर पशुपक्षी सुद्धा सेवन करीत नाहीत तरी कृपा करून आज आपण पण उपोषण करावे तिचे ते भाषण ऐकून त्याने लोकलज्जेस्तव व तिच्याकरिता उपवास करण्याचे ठरविले कसा बसा दिवस निभावून नेला पण रात्री मात्र त्याच्याने दम धरवेना त्याचा जीव कासावीस होऊ लागला व अखेर द्वादशींचे दिवशी सूर्योदयी त्याचा प्राण निघून गेला शोभनची प्राणज्योत त्याच्या देहातून निघून गेल्यावर चंद्रभागा त्याच्या प्रेताजवळ बसून अत्यंत शोक करू लागली क्षणार्धांत ही दुःखदायक बातमी सर्व लोकांना समजली तेव्हा ते सर्व तेथे जमले प्रत्येकाच्या नेत्रातून दुःखाश्रू वाहू लागले चेहरे उदास झाले त्यातून चंद्रभागेचा विलाप ऐकून सर्वांची अंतहा करणे विदीर्ण झाली ती आक्रोश करून रडत असे ऊर बडवून घेत असे आणि हंबरडा फोडून म्हणाली की प्राणनाथ उठा तुम्हाला भूक लागली आहे ना किती वेळ झोप घेणार काल मी तुम्हाला खाण्याला अन्न दिले नाही म्हणून मजवर रागावलात काय महाराज मी तुमची दासी मज गरीबावर रागावू नका उठा मजशी बोला मी स्वयंपाक करीते माझ्या जीवितेश्वरा एकदा तरी माझ्याकडे कृपादृष्टीने पहा हो देवा मी अनाथ झाले मजवर हे दुःखाचे आकाश कोसळले अशा प्रकारचा विलाप करीत ती जमिनीवर आपले कपाळ बडवून घेत असे तेव्हा तत्वज्ञानी लोक तिच्या जवळ येऊन तिला म्हणाले की महाभागे तू कोणाकरिता शोक करतेस शोभनच्या देहातील आत्माबद्दल शोक करीत असशील तर तो अविनाशी निरुपाधिक आहे आणि या शोभनच्या देहाबद्दल शोक करीत असशील तर हा मुळातच नश्वर आहे त्याबद्दल शोक करणे व्यर्थ आहे समुद्रात लाटेमुळे एके ठिकाणी जमणारी काष्टे जशी लाटेमुळे दैवगतीमुळे आईबाप बहीण भाऊ नवरा बायको या सदराखाली एके ठिकाणी जमणारे आत्मे दैवगतीमुळे पुन्हा दूर होतात तेव्हा व्यर्थ शोक करण्यात काय हशील आहे अशा प्रकारे त्यांनी तिला नाना प्रकारचा उपदेश केला तेव्हा तिने आपला शोक कमी केला नंतर शोभनच्या प्रेताला स्मशानात नेऊन अग्नी दिला शोभन मृत्यू पावल्यावर एकादशी व्रताचे पुण्यामुळे तो मंद्राचली देवलोकाला गेला तेथे त्याच्या सौख्यात कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती जणू काय दुसरा इंद्रच दुसऱ्या अमरावतीत वास्तव्य करीत आहे असो एके दिवशी मुचुकुंदाच्या नगरीतील सोमशर्मा नानवाचा ब्राह्मण तीर्थ यात्रा करीत मंद्राचल पर्वतावरील देवलोकी आला तेथे शोभनची व त्याची गाठ पडली तेव्हा शोभनने त्याला आपल्या आप्त इष्टांचे व पत्नीचे कुशल विचारले तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्वांचे कुशल सांगितले आणि वर त्याला तुला हे ऐश्वर कोणत्या उपायाने मिळाले असे विचारले ब्राह्मणाचा तो प्रश्न ऐकून शोभन म्हणाला की महाराज रमा एकादशी व्रताच्या पुण्याचे हे फल आहे परंतु हे ऐश्वर चिरकाल टिकणारे नाही कारण माझ्या हातून त्या व्रताचे आचरण विध्युक्त झाले नाही तर आता तुम्ही माझी प्रियपत्नी चंद्रभागा हिला माझा वृत्तांत कळवा म्हणजे ती माझे हे ऐश्वर चिरकाल टिकवण्याकरिता काहीतरी उपाय करील ते ऐकून तो ब्राह्मण तेथून निघाला व मुचुकुंदाच्या नगरीत येऊन चंद्रभागेला भेटला आणि आतापर्यंत मंद्राचल पर्वतावरील देवलोकातील पाहिलेला व शोभनच्या तोंडून ऐकलेला सर्व प्रकार त्याने तिला सांगितला ब्राह्मणाच्या तोंडची ती शुभवार्ता ऐकून तिला आनंद झाला आणि ती म्हणाली की महाराज माझ्या पतीची आणि माझी भेट करवा मला तेथे घेऊन चला महाराज हा जलाबाहेर तडफडणारा मासा जलात टाका दिन अनात उघड्याला वस्त्र द्या क्षुधिताला अन्न घाला महाराज माझवर एवढी कृपा करा तिचे ते दिन भाषण ऐकून त्याच्या अंत करणात दया उत्पन्न झाली व तिला तो मंद्राचल पर्वतावरील देवलोकी घेऊन गेला तेथे शोभनला पाहताच तिला झाला जवळ जाताच दोघांनी एकमेकांना प्रेमाने आलिंगन दिले तेव्हा देवांनी पुष्पवृष्टी केली आनंदभरात बराच वेळ दोघांना बोलवेना पण अखेर ती म्हणाली की महाराज घाबरू नका माझ जवळ एकादशी व्रताच्या पुण्याचा साठा पुष्कळ आहे त्या पुण्याचे जोरावर आपण हे ऐश्वर्य असेच अखंड उपभोगू श्री श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा जे कोणी हे रमा एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पापातून मुक्त होऊन पुण्यावान होतील व अंतिसक्तीला जातील आश्विन कृष्ण पक्षातील एकादशीला रमा एकादशी म्हणतात